नमस्कार मित्रांनो, आपण बरेच दिवस झालं असं भेटलो नाहीये, पण आज असं अचानक व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मला माझ्या चॅनल खाली या व्हिडिओ खाली एक कमेंट वाचायला मिळाली. नाही, ती कमेंट मला शिव्या घालणारी वगैरे नव्हती, कारण जर तशी ती असती तर मी त्याच्यावरती व्हिडिओज बनवला नसता. ती कमेंट जराशी वेगळी होती आणि ती कमेंट छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित होती. ती कमेंट काय होती हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
महाराष्ट्रातल्या काही शिवभक्तांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा प्रयत्न केला. प्रशासनानं एका रात्रीमध्ये त्या स्मारकाचे काय हाल केले.
या व्हिडिओचा एकंदर मुद्दा असा होता की जर पोलीस प्रशासनानं परवानगी नाही या कारणाखातर जर एका रात्रीमध्ये शिवस्मारक उखडून टाकलं असेल तर त्याच कारणाखातर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती झालेली अतिक्रमण का उखडून टाकत नाही? त्याला सुद्धा परवानगी नाहीच आहे. अशी कुठल्याही परवानगीचे कागद नसताना सुद्धा ते सगळे अतिक्रमण गडावरती राहत असतील तर शिवस्मारक तुम्ही का उखडून टाका? या सगळ्या मुद्द्यावरती एक मुलगा किंवा जे कोणी असेल कमेंट करतो की पोलीस प्रशासनानं जे केलं ते अतिशय बरोबर केलं. त्याच्यावर खाली लोक त्याला काही बोलतात की का असं म्हणतोयस, का बरं तू असं बोलतोयस. त्यावर त्यानं म्हटलंय की बोलू नको तर काय करू, हसू नको तर काय करू, त्यानं काय केलं आमच्यासाठी, केवळ जातीभेद केला. कोणी? छत्रपती शिवाजी महाराजांनी. एक विनंती करू का, या व्हिडिओ नंतर तुम्ही त्या अकाउंटवर जाऊन त्याला हेट्स द्यावे किंवा त्याला तुम्ही शिव्या घालाव्या असा माझा मूळ चूक मुद्दा नाहीये. मला फक्त याच देशात नव्हे, याच महाराष्ट्रात राहणाऱ्या, म्हणजे मी आशा करतोय की हा युजर महाराष्ट्रातला असेल, याच महाराष्ट्रात या देशात राहणाऱ्या लोकांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असा असेल, बाकीचे महापुरुष जाऊ द्याच हो, पण निदान छत्रपती शिवाजी महाराज असा तर सध्या एकमेव राजा राहिलेला आहे ज्या राजाचं सार्वभौमत्व तरी आपल्याला मान्य आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर अशी भूमिका आपल्याकडच्या लोकांमध्ये असेल तर मला वाटतं अवघड आहे यार. हा चिंता करण्याचा मुद्दा आहे. आता ही कमेंट कोणी केली, मी मुद्दाम त्या व्यक्तीचं नाव इथं डिस्प्ले करणार नाहीये, पण तुम्ही ती कमेंट आपल्या चॅनलवरच्या या शॉर्ट तरी जाऊन बघू शकता. आशा करतो की या व्हिडिओ नंतर तरी ती कमेंट डिलीट झालेली असावी, आणि जर नसेल झाली तर त्या कमेंटच्या खाली तुम्ही त्या व्यक्तीला सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठीच किंवा सगळ्यांसाठीच नेमकं काय केलं. आता तो जेव्हा म्हणतोय की त्यांना आमच्यासाठी काय केलं, छत्रपतींनी आमच्यासाठी काय केलं, त्यावेळी आम्ही म्हणजे नेमकं कोण? तू नेमकं आहेस कोण भावा? वेगळ्या समाजाचा आहेस का? तू कुठल्या वेगळ्या जाती धर्माचा आहेस का? जर तू कुठल्या वेगळ्या प्रांताचा आहेस का? आणि जर इतकं सगळं जरी असेल तरी सुद्धा छत्रपतींचे तुझ्यावरती उपकारच आहेत, आणि ते उपकार कसे आहेत हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल. मला म्हणजे मी त्या व्हिडिओ खाली कमेंट करणार होतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले तुमच्यासाठी, पण मी म्हणलं की ही केस तुमच्या हवाली करायला पाहिजे, हा मुद्दा तुमच्या हातात सोपवला पाहिजे, कारण आता तुम्ही जावा.
आणि तुम्ही त्याला कमेंट करून सांगा की नेमकं काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. बरं, पुन्हा आणखी एखाद्याला गैरसमज होऊ नये म्हणून मी पुन्हा क्लिअर करतो की माझ्या चॅनलचा रीच वाढावा म्हणून मी तुम्हाला कमेंट करायला सांगत नाहीये. तसं जर तुम्हाला वाटलं तर कमेंट करू नका, पण ही अशी मानसिकता बदलणं आता गरजेचं आहे. अशा प्रकारचे माणसं आता या समाजातून घालवणं किंवा त्या माणसांच्या मनातून हे विचार घालवणं गरजेचं आहे. की माणसं तर आपण घालवू शकत नाही, ही माणसं तर राहणारच आहे, पण त्याला आपण त्यांचे विचार बदलू शकतो. जर तुम्हाला शक्य झालं तर या कमेंटच्या खाली जाऊन तुम्ही उत्तर द्या की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच्यासाठी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्यासाठी काय केलं. आणि आशा करतो की आपण सगळे मिळून त्याला